नमस्कार. भारतीय रेल्वेमध्ये करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांसाठी एक जबरदस्त बातमी आहे. उत्तर रेल्वेने, जी भारतातल्या सगळ्यात मोठ्या रेल्वे झोन्सपैकी एक आहे, एक मोठी भरती जाहीर केली आहे. चला तर मग या सुवर्णसंधीबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया.
हो, अगदी बरोबर वाचलत. तब्बल 4000हून अधिक जागा म्हणजे कुशल उमेदवारांसाठी ही एक प्रचंड मोठी संधी आहे. यातून अनेक तरुणांना रेल्वेच्या प्रत्यक्ष कामाचा अनुभव घेता येणार आहे.
आणि हो, ही सगळी माहिती आम्ही थेट रेल्वेच्या अधिकृत अधिसूचनेमधून घेतली आहे. त्यामुळे ही माहिती 100% खरी आणि विश्वासार्ह आहे याची खात्री बाळगा. तर आज आपण या भरतीबद्दल सगळं काही जाणून घेणार आहोत. म्हणजे ही संधी नक्की काय आहे, अप्रेंटिस म्हणजे काय, कोण अर्ज करू शकतं, अर्ज कसा करायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या तारखा लक्षात ठेवायच्या आहेत. सगळ्यात आधी ही भरती मोहीम इतकी विशेष का आहे हे समजून घेऊया. कारण हे फक्त जागांबद्दल नाहीये, तर रेल्वेसारख्या एका मोठ्या आणि प्रतिष्ठित संस्थेतून प्रशिक्षण घेण्याची ही एक संधी आहे. अधिसूचनेतल्या या वाक्याकडे लक्ष द्या. ते पात्र आणि इच्छुक उमेदवार शोधत आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की रेल्वेला असे उमेदवार हवेत ज्यांना खरोखरच शिकण्याची आणि या संधीचा पुरेपूर फायदा घेण्याची इच्छा आहे.
चला, आता या अप्रेंटिस पदाबद्दल बोलूया. हा शब्द आपण अनेकदा ऐकतो, पण याचा नेमका अर्थ काय आणि या भूमिकेत काय काम करावं लागतं ते पाहूया.
हा मुद्दा खूपच महत्त्वाचा आहे, त्यामुळे नीट समजून घ्या. ही कायमस्वरूपी नोकरी नाहीये. हा एक प्रशिक्षण कार्यक्रम आहे. हे प्रशिक्षण यशस्वीपणे पूर्ण केल्यावर रेल्वेमध्ये नोकरी मिळेलच याची कोणतीही हमी नाही. पण या प्रशिक्षणातून मिळणारी कौशल्य आणि अनुभव खूप मोलाचा ठरू शकतो.
तर मग ह्या संधीसाठी कोण अर्ज करू शकतं? चला, आता पात्रतेचे निकष पाहूया. अर्ज करण्यापूर्वी हे तपासणं खूप गरजेचं आहे.
इथे बघा, सगळं अगदी स्पष्ट दिलं आहे. शैक्षणिक पात्रतेसाठी 10वीमध्ये किमान 50% गुण हवेत आणि त्यासोबतच संबंधित ट्रेडमध्ये ITI प्रमाणपत्र असणं बंधनकारक आहे. वयोमर्यादा 24 डिसेंबर 2024 या तारखेनुसार 15 ते 24 वर्षांच्या दरम्यान असायला हवी. हो, आणि सरकारी नियमानुसार SC, ST आणि OBC प्रवर्गांसाठी वयामध्ये सूटसुद्धा आहे.
आता अर्ज शुल्काबद्दल बोलूया. सामान्य आणि OBC उमेदवारांसाठी फक्त 100 रुपये शुल्क आहे. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, दिव्यांग व्यक्ती आणि महिला उमेदवारांसाठी कोणतंही शुल्क नाही.
आणि आता या भरती प्रक्रियेतली सगळ्यात आकर्षक गोष्ट, ह्या भरतीसाठी कोणतीही लेखी परीक्षा किंवा मुलाखत होणार नाही. हो, निवड प्रक्रिया पूर्णपणे 10वी आणि ITIमध्ये मिळालेल्या गुणांवर आधारित असेल. गुणांची गुणवत्ता यादी लावली जाईल आणि त्यानुसार निवड केली जाईल.
ठीक आहे, आता सगळं तर कळलं, पण मग अर्ज कसा करायचा? चला, अर्ज करण्याची सोपी ऑनलाईन प्रक्रिया टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. प्रक्रिया खूपच सोपी आहे. RRCच्या वेबसाईटवर जाऊन ॲक्ट अप्रेंटिसच्या लिंकवर क्लिक करायचं. मग स्वतःची नोंदणी करून लॉग इन ID मिळवायचा. त्यानंतर लॉग इन करून अर्ज भरायचा, आवश्यक कागदपत्र अपलोड करायची आणि शुल्क भरायचं. आणि हो, सगळ्यात शेवटी अर्ज सबमिट केल्यावर त्याची प्रिंटआउट घ्यायला अजिबात विसरू नका. अर्ज भरायला बसण्यापूर्वी ही कागदपत्र स्कॅन करून तयार ठेवा. 10वी आणि ITIची गुणपत्रिका, जातीचं प्रमाणपत्र, फोटो आणि सही ही सगळी कागदपत्र अपलोड करणं अनिवार्य आहे.
अधिसूचनेमध्ये वेगवेगळ्या ट्रेड आणि वर्कशॉपनुसार जागांची सविस्तर माहिती दिलेली आहे. उदाहरणार्थ, इथे दिल्ली क्लस्टरचं उदाहरण दिलंय, जिथे फिटर, वेल्डर, इलेक्ट्रिशियनसारख्या अनेक पदांसाठी जागा आहेत. त्यामुळे आपल्या आवडीच्या ट्रेड आणि क्लस्टरनुसार अर्ज करता येईल.
आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, तो म्हणजे महत्त्वाच्या तारखा. या तारखा लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. कृपया या तारखा तुमच्या कॅलेंडरमध्ये